नसलो तरी हरलो नाही पण, जिंकलो नसलो तरी हरलो नाही पण. मी प्राध्यापक Ravindra Narayan Davane. आम्हाला स्वर्ग मिळाल्यासारखं वाटत होतं. विद्यावाहिनी आहे रेडिओचं केंद्र, या केंद्रावरती त्यांनी मला गाणी म्हणायला लावली. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. मृत्यू जो असतो तो मृत्यू मला समोर दिसला आहे. आज 12 वर्ष झालेले आहेत विना अनुदानित शाळेवरती मी मुलांना ज्ञानदान करण्याचं काम करत आहे. तुम्ही व्याख्यान करा, पण व्याख्यानामध्ये जे काही पैसे जमा होतील त्यातले निम्मे आम्हाला द्यावे लागतील आणि निम्मे तुम्हाला घ्यावे लागतील. एक नवी दिशा देण्यासाठी 1 लाख पुस्तकांचं राजगृह बांधण्याचा माझा मानस आहे आणि त्या दृष्टीने जिंकलो नसलो तरी हरलो नाही पण, जिंकलो नसलो तरी हरलो नाही पण, लढ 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 म्हणतंय माझं मन, अरे लढ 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 म्हणतंय माझं मन. होत नाही कोणी सिकंदर येथे एकदा जिंकल्याने, अरे होत नाही कोणी सिकंदर येथे एकदा जिंकल्याने, आणि झाला नाही फकीर कोणी येथे एकदा हरल्याने. मरणार आहे मी पण ठेवणार नाही ऊन, मरणार आहे मी पण ठेवणार नाही ऊन, लढ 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 म्हणतंय माझं मन. नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Narayan Davane, मुक्काम पोस्ट कोर्टी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझं बालपण कोर्टी या गावामध्येच गेलं. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा कोर्टी या ठिकाणी माझं प्राथमिक शिक्षण झालं. छत्रपती शिवाजी हायस्कूल कोर्टी या ठिकाणी माझं माध्यमिक शिक्षण झालं. शिक्षण घेत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या, कारण त्यावेळेस परिस्थिती होती ही गरिबीची परिस्थिती होती आणि गरिबीची परिस्थिती जगत असताना एक माणसाला संघर्ष करावा लागतो. त्यावेळेस जो आम्हाला गणवेश मिळत होता, साधा तो गणवेश जो होता तो सुद्धा आम्हाला परिपूर्ण मिळत नव्हता. कारण एक गणवेश घेतल्यानंतर काही वेळ 2-2 वर्ष सुद्धा तो गणवेश आम्हाला वापरावा लागत होता. त्यावेळेस आमची आई गोधडे शिवायची, सुई आणि दोरा घ्यायची आजी, आणि त्या आमच्या पॅन्टला ठिगळ मारायची. आता ठिगळ मारण्यामध्ये एक गंमत अशी होती, ठिगळ जर त्या खाकी पॅन्ट होती, त्या खाकी पॅन्टला जर खाक्या कापड मिळालं आणि त्याचं ठिगळ मारलं तर स्वर्गाहून आम्हाला स्वर्ग मिळाल्यासारखं वाटत होतं. पण चुकून जर कधी त्याला रंगीत कापडाचं ठिगळ मारलं गेलं तर मात्र ते खूपच डेंजर दिसायचं. पण असं असताना सुद्धा आम्ही लढत राहिलो, शिक्षण घेत राहिलो. शिक्षण घेत असताना अनेक अडचणी आल्या. जीवन ही अडथळ्याची स्पर्धा आहे आणि अडथळे येत असतात. जो माणूस ही अडथळे पार करून पुढे जातो तोच आयुष्यामध्ये यशस्वी होत असतो.
दहावीपर्यंत शिक्षण कोर्टी या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण महाविद्यालय या ठिकाणी इयत्ता 11वीपासून ते BA पर्यंतचं शिक्षण मी पूर्ण केलं. आता खऱ्या अर्थामध्ये माझी जी ओळख आहे, व्याख्याता, सूत्रसंचालक, निवेदक, कवी, मी अजून अनेक भरपूर कविता लिहिलेल्या आहेत. जवळजवळ 50च्या आसपास कविता लिहिलेल्या आहेत. सामाजिक जीवनात जगत असताना ज्या ज्या गोष्टी मला समोर दिसल्या त्या.